नमस्कार मित्रांनो, स्त्री आणि पुरुषांनी कोणत्या पायात बांधावा काळा धागा? जाणून घ्या काळा धागा बांधण्याचे फायदे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. काळ्या धाग्याचा उपयोग ऊर्जेचं संतुलन करण्यासाठी, नकारात्मक शक्तींपासून सुरक्षा करण्यासाठी आणि वाईट नजरेपासून सुटका करण्यासाठी देखील केला जातो. सध्याच्या काळात पाहायचं झाल्यास आपल्या आजूबाजूला पायात काळा धागा बांधणाऱ्या अनेक महिला आणि मुली दिसतात. बऱ्याचदा लोक याला फक्त फॅशन ट्रेंड मानतात, मात्र यामागे आध्यात्मिक कारण आहे हे फार कमी लोकांना माहिती आहे. खरं तर काळा धागा ही फक्त शोभेची वस्तू नाहीये, तर याचा संबंध ऊर्जेचं संतुलन करण्यासाठी, नकारात्मक शक्तींपासून सुरक्षा करण्यासाठी आणि वाईट नजरेपासून सुटका करण्यासाठी देखील केला जातो. प्राचीन काळापासून असं मानण्यात आलं आहे की काळा धागा हा नकारात्मक विचार, नजरदोष आणि अदृश्य शक्तींपासून आपले संरक्षण करतो. कोणत्या पायात बांधावा काळा धागा? ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या महिलेला पायात काळा धागा बांधायचा असेल त्यासाठी डाव्या पायात धागा बांधणं उपयुक्त ठरतं. तसेच पुरुषांनी तो उजव्या पायात बांधावा. काळा धागा बांधल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. काळा धागा कोणत्या दिवशी आणि कसा बांधावा? काळा धागा बांधण्यासाठी शनिवारचा दिवस हा सगळ्यात शुभ मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर शनी मंदिरात जावे, देवाला तेल अर्पण करावे. या दिवशी पायात काळा धागा बांधावा. काही लोक सरळ पायात काळा धागा बांधतात, मात्र जर तुम्ही पूजेच्या ठिकाणी थोड्या वेळासाठी ठेवून मनात ध्यान करत करता बांधलात तर त्याचा प्रभाव जास्त वाढतो. काळा धागा बांधण्याचे फायदे. वारंवार आजारी पडल्यानंतर शरीराच्या ऊर्जेला संतुलित करण्यासाठी आणि रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. जर वैवाहिक जीवनात वारंवार अडचणी येत असतील तर शनिवारच्या दिवशी हा धागा बांधल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नोकरी किंवा व्यवसायात मेहनतीचं फळ न मिळाल्याने काळा धागा बांधावा. जर कुंडलीत शनी, राहू, केतूची स्थिती अशुभ असेल तर काळा धागा बांधणं लाभदायक ठरेल. घरातील मानसिक अशांततेचं वातावरण शांत करण्यासाठी काळा धागा बांधावा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.